नमस्कार, जय हिंद. B J academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रा हो, आज तुमच्यासमोर एक म्हणजे नवीन माहिती मी घेऊन येत आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरचं जे काही कारागृह शिपाई पोलीस भरती होती, जे दोन हजार बावीस तेवीसची होती, दोनशे सात उमेदवारांची जी अंतिम निवड यादी होती त्याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. कारण यामध्ये काय झालं आहे की जवळपास जेवढे पण काही उमेदवार दोन हजार तेवीसचे जे काही भरतीला म्हणजे त्यांनी म्हणजे सहभाग नोंदवला होता, त्यामध्ये काय झालं आहे, ज्या पण काही उमेदवारांची भरती म्हणजे सिलेक्शन झालं होतं संभाजी छत्रपती संभाजीनगर कारागृह या ठिकाणी, तर त्या उमेदवारांनी काय केलं आहे, इतर म्हणजे पदासाठी, जसं की त्याच्यामध्ये जिल्हा पोलीस असतो, नंतर असतो चालक पोलीस वगैरे, रेल्वे पोलीस वगैरे असतात, एस आर पी एफ असतं, यामध्ये त्यांचं सिलेक्शन म्हणजे एकाच वेळी त्या पण ठिकाणी सिलेक्शन झाल्यामुळं जे पण काही उमेदवार होते ह्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर कारागृहासाठी, तर ते उमेदवार तेथे त्यांना उपलब्ध झालेले नाहीत. कारण की जवळपास एकशे तीन काहीतरी उमेदवार आहेत आणि हे जो कात्रण म्हणजे तुमच्यासमोर जे काही कात्रण मी सादर करतोय हा जवळपास जुनाच कात्रण आहे, परंतु त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे त्यांनी, जे पण काही उमेदवार दोनशे सात उमेदवारांची जी अंतिम निवड यादी होती ते तेथे उमेदवार त्यांना उपलब्ध झाले नसल्यामुळं त्यांची जी काही Waiting list होती त्या वेटिंग लिस्टमधली ती मुलं उचलणार आहेत म्हणून असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, नेमकं काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहणार आहे माहिती, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीची काहीतरी म्हणजे वेगवेगळी नवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. त्यामुळं आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला ऑन करून ठेवा मित्रांनो. ठीक आहे, चला मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल कारण की माहिती जरा तुम्हाला जास्त सांगायची आहे. यामध्ये काय म्हणलेलं आहे, पहिला एक नंबरचा आकडा पहा. कारागृह उप महानिरीक्षक मध्य विभाग छत्रपती संभाजीनगर अस्थापनेवरील कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसच्या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध केल्याप्रमाणे तीनशे पंधरा रिक्त पदांकरिता घेण्यात आलेली मैदानी चाचणी व लेखी परीक्षा यांच्या एकत्रित गुणांच्या आधारे सुधारित तात्पुरती निवड यादी व सुधारित तात्पुरती प्रतीक्षा यादी दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर काय झालं याच्यामध्ये पुढे दोन नंबरमध्ये पहा, सदरच्या सुधारित तात्पुरत्या निवड यादीवर आक्षेप नसल्याने निवड झालेल्या तीनशे पंधरा उमेदवारांना कागदपत्र पडताळणीकरिता दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बोलविण्यात आलेले होते. तर मग काय झालं, कागदपत्र पडताळणीच्या दिवशी दोनशे बारा उमेदवार हजर राहिले असून एकशे तीन उमेदवार कागदपत्र पडताळणीस गैरहजर राहिलेले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये टोटल तीनशे पंधरा जागा होत्या, त्याच्यापैकी दोनशे बारा उमेदवार हजर राहिले आणि एकशे तीन उमेदवार डॉक्युमेंट्स कागदपत्र तपासणीसाठी हजर राहिले नाही, ते गैरहजर राहिले होते.
तर मग त्या उमेदवारांचं काय झालं आता पुढं, कागदपत्र पडताळणीस हजर राहिलेल्या दोनशे बारा उमेदवारांपैकी दोनशे सात उमेदवार दोनशे सात उमेदवार यांना कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून पात्र करण्यात आलेले आहे. सदर दोनशे सात उमेदवारांची अंतिम निवड यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर दोन उमेदवार यांनी विहित मुदतीच्या दिनांकाचे कागदपत्र सादर न केल्याने निवड समितीने त्यांना अपात्र केले असून त्याबाबत संबंधितास समज देण्यात आलेली आहे. उर्वरित तीन उमेदवार यांच्या कागदपत्र प्रमाणपत्राची निवड समितीने चौकशी करून पडताळणी करण्याबाबत कळविल्याने त्यांची चौकशी चालू आहे अजून. तसे टोटल दोनशे बारा उमेदवार होते, दोनशे सात उमेदवार घेतले त्यांनी. आता चार नंबरच्या ऑप्शनमध्ये काय म्हणले त्यांनी, गैरहजर राहिलेले एकशे तीन उमेदवार हे इतर ठिकाणी नोकरीस लागलेले आहे किंवा कारागृह शिपाई पदावर नोकरी करण्याची इच्छा नसलेले उमेदवार असून त्यांच्याकडून कारागृह शिपाई पदाची निवड रद्द करण्याबाबत लेखी निवेदन घेऊन प्रतीक्षा यादीवरील उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी करण्यात येणार आहे. मित्रांनो, जे पण काही उमेदवार, आता बघा हा जो मुद्दा आहे तुम्हाला म्हणजे एकदम हायलाईट करून दाखवलेला मुद्दा आहे, त्यावर तुमचं लक्ष ठेवा मित्रांनो. एकशे तीन उमेदवार वेटिंगवरचे उमेदवार हे शंभर टक्के उचलणार आहेतच. आता त्याच्यामध्ये त्यांनी म्हणजे अजून म्हणजे चांगली माहितीसुद्धा सांगितलेली आहे की बाबा ते जे ते एकशे तीन उमेदवार उचलणार आहे ते म्हणजे असं वेगवेगळ्या म्हणजे भूलथापांना बळी पडू नका म्हणून वगैरे सुद्धा सांगितले, कारण की हे खूप प्रकार चालत असतात त्याच्यामध्ये की बाबा मी ती जागा सोडतोय माझ्या जागेसाठी असं वगैरे काय काय असेल ते तुम्हाला माहीत असणार मित्रांनो. मी काय जास्त बोलत नाही त्याबद्दल, आपलं जे काय महत्त्वाचा व्हिडिओ आहे त्यावरच आपण बोलणार आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये जो लास्टचा मुद्दा आहे पाच नंबरचा, यादीवरील जे काय उमेदवारांनी वरील नमूद एकशे तीन उमेदवारांशी कोणत्याही प्रकारे संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्यक्ष यादीतील उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या, हां मगाशी सांगितलं मित्रांनो तुम्हाला, प्रभोल प्रलोभनाला बळी पडू नये. आमिष किंवा प्रलोभने जे असतात ते दाखवतात नाही का, म्हणजे बाबा माझी जागा मी सोडतो असं आणि मला म्हणजे जे काय असेल ते सांगतात, बरोबर. त्यामुळं कोणतीही गोष्ट असू द्या, त्या भूलथापांना तुम्हाला कुठल्याही आमिषाला बळी पडायचं नाही. नियमानुसार रिक्त स्थानी प्रत्यक्ष यादीतील प्रवर्गनिहाय उमेदवारांचे कागदपत्र पडताळणी करून निवड केली जाईल. त्यामुळं जेवढे पण काही उमेदवार प्रत्यक्ष यादीमध्ये आहे, वेटिंग लिस्टमध्ये आहे, ज्यांचं सिरियल नंबर आहे, ज्यांचे कास्ट आहे, मे म्हणजे त्यावाईज त्यांना ते शंभर टक्के घेणारच आहेत. त्यामुळं त्याच्यात ते मात्र असं शंका नाही आहे. त्यामुळं तुम्ही जास्त भरकटून जाऊ नका मित्रांनो. आणि जवळपास जे पण काही आता वेटिंगवरील उमेदवार उचलणार आहेत त्या सर्व उमेदवारांचे म्हणजे आता नावं काही आले नाहीत तरी पण मित्रांनो त्या सर्व उमेदवारांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन असणार आहे. कारण तुमचं संघर्ष मित्रांनो आता इथे संपलेला आहे. खूप प्रयत्न केलेले असणार तुम्ही सुद्धा, कारण वेटिंग लिस्टला नाव येणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. कारण खूप म्हणजे नशिबान आहे तुम्ही.
तुमच्या पुढील भविष्यासाठी आपल्या या चॅनेलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. आणि जर तुम्हाला काही अडचण वगैरे असतील किंवा काही शंका असतील मनात किंवा कोणते प्रश्न उद्भवत असतील तर आपल्या चॅनेलला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तुमचं म्हणजे जे पण काही तुमचे प्रश्न असतील ते तुम्ही प्रश्न बिनधास्तपणे मांडू शकता. त्याचं उत्तर देण्याचा आपण म्हणजे अतोनात प्रयत्न करणार आहे मित्रांनो. माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.